दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे परिसर हिंगोली येथे सकाळी ठीक साडेदहा वाजता साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती महोत्सव समिती हिंगोलीच्या वतीने साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीमध्ये प्राध्यापक डॉक्टर संजय जामठीकर यांचा सत्कार करण्यात आला. प्राध्यापक डॉक्टर संजय जामठीकर यांचे शिक्षण M A P H D झाले असून त्यांनी दोन हजार दहा साली भरारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेची स्थापना करून या संस्थेमार्फत बार्टीच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांचे करिअर घडवण्याचे काम केले आहे. Arun Dipke, T V seven, Hingoli.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मातंग समाजातील जनतेच्याकडून पूर्ण हिंगोली शहरवासियांच्याकडून अतिशय हर्षोल्लासात साजरी होत आहे. या ठिकाणी आज खूप आनंदाचं वातावरण आहे, कारण डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी समाजासाठी खूप असं विपुल प्रमाणात साहित्य निर्माण केले, ज्यामध्ये कादंबऱ्या असतील, पोवाडे असतील, गवळणी असतील, माझा रिक्षाचा प्रवास असेल. आणि अण्णाभाऊ साठेंनी जे साहित्य लिहिलं ते साहित्य हे वास्तववादी होतं. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं म्हणजे वास्तव त्यांनी समाजातल्या ज्या समाजाचे दुःख आहे, ज्या व्यथा आहेत, कष्टकऱ्यांच्या व्यथा असतील, कामगारांच्या व्यथा असतील, त्या संपूर्ण व्यथा साहित्याच्या माध्यमातून मांडलेल्या आहेत आणि समाजाला अतिशय चांगल्या प्रकारे साहित्य निर्मिती केली आहे. त्यामुळं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यावर अनेक लोकांनी पी एच डी केलेली आहे आणि एम पी सुद्धा केलेली आहे. बऱ्याच चित बऱ्याच कादंबऱ्यावर चित्रपट निघालेले आहेत. म्हणून या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं समाजाने त्यांचं सगळे पुस्तकं वाचले पाहिजेत, त्यांचं ज्ञान घेतलं पाहिजेत आणि त्यांच्यासारखं वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. याचबरोबर समाजामध्ये जी अंधश्रद्धा आहे ती अंधश्रद्धा दूर केली पाहिजे. त्यासाठी आपण आपल्या मुलाबाळांना शिक्षण दिलं पाहिजे, कारण शिक्षण हे शिक्षणाचं प्रभावी साधन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्वप्रथम मातंग समाजातील मुलामुलींनी शिक्षण घेतलं पाहिजे आणि सर्व पालकांनी आपल्या मुलाबाळांना चांगलं शिकवलं पाहिजेत आणि शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणलं पाहिजे. जोपर्यंत शिक्षण लोकांना शिक्षण करणार नाही तोपर्यंत आपल्या समाजाची क्रांती होणार नाही.